अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एकदम सोप्या पण खूप प्रभावी अशा उपायाबद्दल, जे आपण दररोज सकाळी दिवाबत्तीच्या माध्यमातून करू शकतो आणि ज्यामुळे घरातील भरभराट, शांतता आणि सकारात्मकता खूप वाढते. आत्ताच्या काळात प्रत्येक घरात काही ना काही ताणतणाव, अडचणी चालू असतात, पण देवाच्या नावाने केलेला छोटासा दिवा आणि छोटीशी प्रार्थना आयुष्यात वातावरणाच वातावरणच बदलून टाकते. तर चला सुरुवात करूया आजच्या या पवित्र माहितीची. सकाळ म्हणजे दिवसाची पहिली पायरी आणि त्या पहिल्या पायरीवर आपण दिवा लावतो तेव्हा घरात दिवसाबरोबर प्रकाश नाही तर शुभ कंपनही पसरतात. सकाळी उठल्या उठल्या देवघर स्वच्छ करावं. एक बारीकशी कापडी एक बारीकशी कापडी बत्ती घ्यावी. तूप किंवा गाईचं तूप असेल तर अजून छान. बत्तीला हलकीशी हळद किंवा केशर लावा, कारण हे दोन्ही पदार्थ घरात लक्ष्मीचं आगमन वाढवतात ते मानले जाते. दिवा लावताना मनात एकच भावना ठेवा, माझ्या घरात शांतता राहो, प्रेम राहो, भरभराट राहो. मी हा दिवा फक्त परंपरा म्हणून नाही तर आपल्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी लावत आहे. जसा विचार केला की दिव्याची शक्ती आणखी वाढते. दिवा लावताना उजवा हातच वापरा, कारण उजवा हात शुभ मानतात. दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. यामुळे घरातल्या चारही बाजूंना प्रकाश आणि सकारात्मकता ऊर्जा पसरते. दिवा लावून झाला की त्याजवळ एक छोटंसं उदबत्ती लावा. गुलाब, चंदन किंवा गुळाच्या सुगंधाची उदबत्ती असेल तर अजून चांगलं, कारण सुगंध हा मन शांत ठेवतो. उदबत्तीने आलेला हलका धूर घरातल्या नकारात्मक कंपनांना बाहेर काढतो. आजच्या काळात घराघरात ताणतणाव, राग, चिडचिड खूप असते, त्यामुळे हा लहानसा उपाय खूप मोठा फरक जाणवतो. दिवाजवळ असताना तुमचं मन स्थिर ठेवा. दोन मिनिट शांतपणे बसून तीन वेळा खोल श्वास घ्या आणि प्रार्थना करा, देवा माझ्या घरात समाधान मिळू दे, आमच्या वाटेला येणारे अडथळे दूर होऊ दे, माझ्या कुटुंबात प्रेम वाढू दे. हे शब्द बोलताना तुमचं मन खरं असेल तर हा छोटासा दिवसाचा पहिला विधी घरात शांतता आणतो. आणि या सर्व सेवा मला वाटते सर्वच जण करत असतील, पण दिव्याजवळ कपूरही जाळा. कपूरचा धूर हा खूप महत्त्वाचा असतो. जुन्या काळापासून आपल्या घरात कपूरचा वापर होतो, कारण कपूरने घरातील अड अडकलेले नकारात्मक ऊर्जा तुटून जाते आणि हवा हलकी होते. आजच्या संध्याकाळी तर मोबाईल, ताण, मशीनचा आवाज, खूप प्रदूषण असतं, त्यामुळे कपूर जाळणं खूप फायदेशीर असतं. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावला तरी खूप चांगलं. तुळस म्हणजे घराची शांती आणि लक्ष्मीचा निवास. रोज सकाळी तुळशीला पाणी द्या आणि जवळ एक छोटासा दिवा लावा. हे करणं खूप सोपं आहे, पण परिणाम मोठा असतो. तुळस घराचं वातावरण शुद्ध ठेवते आणि सकाळचा दिवा त्या शुद्धतेला अधिक बळ देतो. दिवा विझलेला ठेवू नका. दिवा आधीच नीट पेटवून ठेवा. बत्ती नीट व्यवस्थित असावी. दिव्याची ज्योत शांत असेल तर घरात वातावरणही शांत राहतात.
दिवा फडफडत असेल तर घरात अडथळे किंवा अव्यवस्था जास्त असते. त्यामुळे दिवा शांतपणे जळेल असा ठेवावा. दिवसानंतर दिव्याची राख घेतली तर ती अत्यंत पवित्र मानली जाते. या राखेचं थोडंसं कपाळाला लावणं कपाळाला लावलं तर दिवस छान जातो, मन स्थिर राहतं. आणि काही लोक तर दिव्याची राख तिजोरीच्या किंवा पूजा खोलीच्या कोपऱ्यात ठेवतात. याने घरात स्थिरता वाढते अशी मान्यता आहे. सकाळच्या दिव्याबरोबर घरातील वातावरण आणि बोलण्याची पद्धतही खूप महत्त्वाची आहे. दिवा लावताना घरात भांडण, ओरड, राग, चिडचिड नसावी. सकाळी कुटुंबाने एकमेकांशी गोड बोललं तर घरात शांतता आणि लक्ष्मी दोन्ही टिकतात. दिवा जरी मोठा नसला तरी मन स्वच्छ असेल तर दिवा घरात दिवा दिव्यापेक्षा जास्त प्रकाश देतो. हा सर्व विधी रोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातून चार दिवस तरी करा. लवकरच घरात शांतता येईल, अडथळे कमी होईल, पैशाची निगडीत ताण हलके होतील, पैशाशी संबंधित ताण हलके होतील आणि सर्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातले लोक एकमेकांशी प्रेमाने बोलतील. कारण दिव्याची ऊर्जा फक्त देवघरापुरतीच नाही राहत, तर ती संपूर्ण घरात पसरते. आता सकाळच्या दिव्याचे उपाय झाले, पण घरात खरी भरभराट येण्यासाठी दिवाबत्तीसोबत काही छोटी सेवा रोज पाळणे खूप आवश्यक असतं. कारण दिवा हा फक्त सुरुवात असतो, बाकीचा देवाचा आशीर्वाद आपल्या वागणुकीतून आणि घराच्या वातावरणातून घरात येतो. म्हणून दिव्यानंतर वातावरण खूप महत्त्वाचं असतं. सकाळी दिवा लावल्यानंतर घरात घरातल्या देवघरातून जे प्रकाश बाहेर पडतो तो प्रकाश संपूर्ण देवा घरावर काम करतो आणि त्यावेळेस आपलं आपण घरात गोड बोलतो तर घराचं वातावरण दिव्याच्या प्रकाशासारखं हलकं आणि शांत राहतं. दिवा लावल्यानंतर घरात थोडंसं पाणी शिंपडणं हा एक सुंदर उपाय आहे. जुन्या काळी आपल्या आज्या रोज करत असत, कारण पाणी घरातील थांबलेली हवा हलकी करतं. घरातून देवघरातून आलेली ऊर्जा घरभर पसरायला मदत करते. आजच्या संध्याकाळी शहरातील घाईगडबडीत हा उपाय लोक विसरतात, पण हा उपाय खूप प्रभावी आहे. दोन मिनिटात होतं, पण घरातील घरातील थकलेली छाया दूर करते. त्यानंतर घरातल्या स्वयंपाकघराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण भरभराट म्हणजे फक्त पैसा नाही, भरभराट म्हणजे घरात अन्नाची भर, समाधानाची भर, शांततेची भर. स्वयंपाकघरात नेहमी स्वच्छता ठेवली की घरात थांबलेली नकारात्मकता हलकी कमी होते. सकाळी दिवा लावल्यानंतर स्वयंपाकघरात थोडंसं गंधाचं पाणी शिंपडा किंवा एक छोटं उदबत्ती लावा. यामुळे घरात आशीर्वादासारखं वातावरण तयार होतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात कुठेही तुटीफुटी टाकून ठेवू नका. तुटलेली भांडी, बंद घड्याळे, कोरडी फुलं हे घरातील ऊर्जा रोखतात, भरभराट थांबवतात. म्हणून दिवा लावल्यानंतर दोन मिनिट घर नीट पहा. कुठे जडपणा वाटतोय का?
कुठे कचरा अडकलाय का, तो भाग हलका करा. हे तुमच्या घरासाठी खूप शुभ असतं. दिवा लावल्यानंतर मुख्य दरवाजाचा स्वच्छ दिवा लावल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करणं हे खूप महत्वाचं आहे, कारण घरात देवी लक्ष्मीचा प्रवेश मुख्य दरवाजातूनच होतो. म्हणून दरवाजाजवळ झाडू ठेवू नका, शूज चप्पल पसरलेले ठेवू नका. सकाळी दिवा लावल्यानंतर दरवाजाजवळ थोडासा पाण्याचा शिडकाव करा आणि मनात म्हणा, आमच्या घरात सुख आणि शांतता येऊ दे. हा एक छोटासा मंत्र आहे, पण प्रत्येक दिवशी घरात नवीन प्रकाश आणतो. सकाळच्या दिव्यानंतर घरात एक छोटीशी सवय आणखी ठेवू शकता. आपण घरात वापरत असलेल्या मंदिरात देवाच्या मूर्त्या धुळलेली असू नये. देवघरातील देवांचा फोटो, फ्रेम, दिवे, घंटा स्वच्छ सर्व स्वच्छ ठेवा, कारण स्वच्छ घरातच सकारात्मकता आणि शांतता टिकून राहते. दिवा लावल्यानंतर देवांचे फोटो आणि देवघर हलकं पुसून घ्यावं, हे अतिशय शुभ मानलं जातं. आता एक छान उपाय सांगते. सकाळी दिवा लावल्यानंतर घरातल्या एका कोपऱ्यात तांदळाने भरलेली एक छोटीशी वाटी ठेवा आणि त्यावर हलकसं केशर टाका. हा उपाय घरात स्थिरता आणि लक्ष्मीचं आगमन वाढवतो. या तांदळावर कधीच पाय पडू देऊ नका आणि आठवड्यातून एकदा हा तांदूळ पक्ष्यांना किंवा गाईला द्या. याने पुण्य वाढतं आणि घरात अडथळे कमी होतात. दिवा लावल्यानंतर तुळशीपुढे हात जोडून एक मिनिट थांबा. तुळस म्हणजे आईसारखी ऊर्जा, घराची रक्षा करणारं झाड आहे. सकाळी तुळशीला पाणी द्या, तिचा सुवास घरभर पसरतो आणि घरातील नकारात्मकता हलकीशी कमी होते. जर तुळस नसेल तर एक छोटीशी कुंडी आणून उभी करा. घराच्या उत्तर दिशेला ठेवा, ही ऊर्जा तुम्हाला जाणवेल. किंवा तुम्ही पूर्व दिशेला सुद्धा तुळस ठेवू शकता. घरात भरभराट येण्यासाठी एक छोटासा पण सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कुटुंबात एकत्र जेवण करणं. दिवा लावल्यानंतर घरात येणारा प्रकाश जर एकत्रित कुटुंबाच्या प्रार्थनेत आणि प्रेमात मिसळला तर घराची ऊर्जा अगदी बदलून जाते. सकाळच्या दिव्याचा फायदा फक्त प्रार्थनेत नाही तर कुटुंबाच्या प्रेमातूनही दिसून येतो. आणि सर्वात शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, दिवा म्हणजे सुरुवात, दिवा म्हणजे घराची शक्ती, दिवा म्हणजे देवाचा आशीर्वादाचं दार. आपण दिवा लावतो ते फक्त नावापुरतं नको, आपलं मनही दिव्यासारखं शांत आणि स्वच्छ असावं. कारण ज्या घरात मन स्वच्छ असतात ती त्या घरात नेहमी भरभराट टिकून राहते. आता तुळशीची सर्वात शक्तिशाली सेवा म्हणजे प्रदक्षिणा. तुळशीभोवती सात प्रदक्षिणा घाला. जास्त कष्ट नकोत, सहज करा. करताना म्हणा, तुळशी माता तुझी कृपा माझ्या घरावर राहो, माझं मन शांत राहो, माझं घर सुखी राहो. हा प्रदक्षिणा म्हणजे तुळशी ऊर्जेभोवती फिरणं असतं. याने घरात अडथळे कमी होतात. तुळशीभोवती संध्याकाळी दीप लावणंही खूप शुभ मानलं जातं. सकाळी दिवा लावला तरी संध्याकाळी एक छोटा दिवा जरूर लावा. सूर्य मावळताना घरात येणारी थकलेली ऊर्जा तुळशीचा हलका दिवा दिवा हलका करतो आणि घरात शांतता टिकवतो. दिवा जळताना त्याची ज्योत शांत असेल तर घराचे दिवसही शांत जातात.
खास शुक्रवारच्या दिवशी तुळशीपुढे पांढरं फूल ठेवा किंवा एक छोटासा हलका नैवेद्य द्या. तुळशीला नैवेद्य म्हणून एक काही मोठं लागत नाही, प्रेम लागतो, भावना लागतात. हे केल्यानंतर घरातल्या आर्थिक समस्या हलक्या होतात, मनाचे ताण कमी होतात आणि घरात स्थिरता वाढते. तुळशीच्या जागेवर कधीही बूट चप्पल ठेवू नका. तुळशीभोवती आवाजाचा गोंधळही नको. तुळस शांत जागेत असावी, म्हणून घरात तुळस उत्तर दिशा किंवा पूर्व दिशेला ठेवा. तिथे ती जास्त काळ टिकते आणि ऊर्जा जोरात काम करते. तुळशीपुढे प्रार्थना करणे हे घराची भरभराट वाढवण्याचा सर्वात सकारात्मकता मार्ग आहे. प्रार्थना मोठी नको, फक्त दोन ओळी म्हणा. तुझी कृपा आमच्यावर राहू दे, आमच्या घरात समाधान राहू दे, देव माझ्या सोबत राहो. हा छोटासा मंत्र घराला मोठा आधार देतो. आता एक सुंदर उपाय सांगते. सकाळी तुळशीला पाणी देऊन दिवा लावल्यानंतर तुळशीच्या मातीवर केशर किंवा हळदीचा एक छोटासा टिळा लावा. असं केल्याने घरात लक्ष्मीचं आगमन वाढतं. हा उपाय आपल्याला हा उपाय आपल्याच्या आज्या करत असत, पण आजकाल लोक विसरलेले आहेत. तुळशीची माती घरात स्वच्छता आणि सकारात्मकता ऊर्जा पसरवते. म्हणून आठवड्यातून एकदा तुळशीची माती हातात घेऊन घराच्या चारही दिशांना हलकं शिंपडा. पंचमहाभूत संतुलन होतात आणि घरात वाईट कंपन थांबत नाही. आता थोडं तुळशीचं महत्त्व जाणून घ्या. तुळस फक्त झाड नाही, तिच्यात औषधी शक्ती आहे, सकारात्मक कंपन आहे. तुळस हे देवाचं रूप मानलं जातं, म्हणून ज्या घरात तुळस असते ते घर देवाचं मंदिरच होतं. तुळस घराला शांत ठेवते, प्रेम वाढवते, वाद तुळस वाद वादळ कमी करते आणि घरातले ताण हलके करते. आता दिवसाचा शेवट तुळस सोबत कसा करायचा तेही पाहू. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावा. दिवा लावताना मनात म्हणा, आजचा दिवस ज्या गोष्टीने कठीण गेला त्यांना शांती मिळू दे. रात्री घरात शांतता राहू दे आणि तुमचं मन हलकं करा. तुळशीचा दिवा रात्री वातावरणावर काम करतो, घरात स्थिरता ठेवतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळस लावल्यावर तिची नीट काळजी घेतली तर ती घरातील सर्व अडथळे शोषून घेते आणि तिची शक्ती तुमच्या कुटुंबावर आशीर्वादासारखी पसरते. म्हणून तुळशीची काळजी प्रेमाने घ्या, तिच्यात तिच्याशी भावनेने बोला. तुळस ऊर्जा समजते आणि त्या भावनेने काम करते. तुळस म्हणजे तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. आपल्या घरी आपल्या घरी लक्ष्मी तुळशीपासूनच येतात. म्हणून.